1 रुपयात मिळणारा pikvima शेतकऱ्यासाठी आता तर बंदच करण्यात आला आहे. मात्र pikvima योजनेत 5 मोठे बदल करण्यात आले आहेत आणि एक जर चूक शेतकऱ्याकडनं झाली तर कदाचित त्याला पुढले 5 वर्ष एकाही शासकीय योजनेचा फायदा घेता येणार नाही, असे कठोर नियमसुद्धा लावण्यात आले आहेत. ते 5 मोठे बदल काय आहेत? 400-500 पानाचा GR शासन निर्णय या संदर्भात शासनानं जाहीर केला आहे. तो शासन निर्णय काय सांगतो, सगळ्याच गोष्टीवरती प्रकाश टाकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात शासनानं जो नवा GR शासन निर्णय काढला आहे तर तो 500 पानाचा जवळजवळ आहे. 5 मोठे बदल याच्यात करण्यात आले आहेत. काय बदल करण्यात आले आहेत? 2023च्या खरीप हंगामापासून शेतकऱ्याला 1 रुपयात pikvima मिळत होता, मात्र ही योजना आता बंद करण्यात आली आहे. 1 रुपयात शेतकऱ्याला pikvima आता भरता येणार नाही. तर शेतकऱ्याला प्रत्येक हंगामाच्या संरक्षित रकमेच्या काहीतरी पर्सेंटेजवारी भरावे लागेल. 2% असेल, 1.5% असेल किंवा मग 5% अशा पद्धतीनं ती पर्सेंटेजवारी भरून आता शेतकरी जो आहे तर तो pikvima भरू शकतो. म्हणजे फक्त 1 रुपयात pikvima भरला जात होता, ही योजना आता बंद करण्यात आली. हा सगळ्यात पहिला मोठा बदल आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा बदल ती म्हणजे पीक विम्याची जी भरपाई आहे तर ती कापणी प्रयोगाच्या आधारावरती दिली जाणार आहे. सुरुवातीला 4 ट्रिगरमध्ये तशी भरपाई दिली जायची, मात्र आता नव्या बदलानुसार स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई हे 3 ट्रिगर रद्द करण्यात आलेले आहेत आणि आता केवळ फक्त पीक कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवर आधारितच शेतकऱ्याला नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर ह्या दृष्टीनं, हे शेतकऱ्याच्या दृष्टीनं सुद्धा हे कुठं ना कुठं तरी तोट्याचं म्हणता येऊ शकतं. शेतकऱ्याला जी पीक विम्याची रक्कम होती त्याला कुठंतरी नियम लावलेत असंच म्हणू शकतो. हे 3 ट्रिगर रद्द करून भरपाई आता कापणी प्रयोगाच्या आधारावरच फक्त दिली जाणार आहे. तर हा सुद्धा एक मोठा बदल या पीक विम्यासंदर्भात झाल्याचं पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, तिसरी महत्त्वाची बंधनकारक गोष्ट ती म्हणजे फार्मर ID असणं फार महत्त्वाचं आहे. ज्या शेतकऱ्यांना फार्मर ID आहे, त्यांच्याकडे आहे, त्यांनाच पीक विमा योजनेचा लाभ घेता येऊ शकतो किंवा हे बंधनकारक म्हणता येऊ शकतं. फार्मर ID शेतकऱ्याकडे असणं फार महत्त्वाचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं ते म्हणजे पीक पाहणीसुद्धा अनिवार्य करण्यात आलेली आहे. पीक पाहणीसुद्धा गरजेची आहे. तर हे सुद्धा एक जटिल नियम कुठंतरी म्हणावे लागतील. नवीन पीक विम्याचे जे GR आहे तर त्याच्या संदर्भाने या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. फार्मर ID महत्त्वाचा आहे आणि पीक पाहणी जी नोंद केलेली आहे, पीक पाहणी, ई पीक पाहणी, तर त्याच पिकांचा pikvima आता उतरवता येणार आहे. चौथा मोठा महत्त्वाचा बदल ते म्हणजे फक्त pikvima देणाऱ्या आता 2च कंपन्या ठेवण्यात आलेल्या आहेत. अगोदर विचार करायचा झाला तर 10 ते 15 कंपन्या होत्या ज्या पीक विम्याच्या संदर्भात होत्या, मात्र आता या सगळ्या कंपन्या कमी करून फक्त 2 पीक विमा कंपन्या ठेवण्यात आलेल्या आहेत. kharip hangam 2025 साठी केवळ 2 पीक विमा कंपन्या नियुक्त करण्यात आलेल्या आहेत. धाराशिव, लातूर, बीड या जिल्ह्यांसाठी ICICI Lombard General Insurance Company नियुक्त करण्यात आली आहे आणि उर्वरित जिल्ह्यांसाठी भारतीय कृषी विमा कंपनी नियुक्त करण्यात आलेली आहे. म्हणजे अगोदर जशा 10-15 कंपन्या होत्या तर त्या रद्द करून आता 2 कंपन्या खरं तर नियुक्त करण्यात आलेल्या आहेत. याचा फायदा होईल, तोटा होईल हे येणारा काळ सांगेल. त्यानंतर पाचवा आणि तितकाच महत्त्वाचा बदल या पीक विम्यामध्ये बोगस pikvima उतरवणाऱ्याच्या विरोधात कारवाई केली जाणार आहे. म्हणजे अगोदर सुद्धा ज्यावेळेला 1 रुपयात pikvima होता त्यावेळेला बरेच बोगस अर्ज किंवा तशा पद्धतीने pikvima उतरवला गेला होता.
तसे पैसेसुद्धा उचलले गेले होते आणि यालाच कुठंतरी कठोर कारवाई बसावी याच्यासाठी बोगस पीक विम्याची जर तक्रार असेल किंवा तशा पद्धतीने काही आढळून आलं तर त्या शेतकऱ्याच्या विरोधात आता कारवाईसुद्धा करण्यात येणार आहे. आणि ही कारवाई साधीसुधी नसणार आहे. जवळपास 5 वर्ष त्या शेतकऱ्याला कोणत्याही शासकीय योजनेचा फायदा घेता येणार नाही अशा पद्धतीची ही कारवाई असणार आहे. आणि हा एक खूप जटिल म्हणता येईल तितकाच महत्त्वाचा बदल हा पीक विम्याच्या या सगळ्या यादीमध्ये पाहायला मिळतो आहे. अशा पद्धतीनं नवीन पीक विम्याच्या संदर्भानं हे बदल करण्यात आले, त्यामुळे शेतकरी बांधवांना हे बदल लक्षात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या Royal Shetkari या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय जवान, जय किसान, जय हिंद.